नमस्कार, कशा आहात सर्व? मी अश्विनी खूप खूप स्वागत करते तुमचं माझं चॅनेल New Journeyमध्ये. कालचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल. तर आत्ता जो मी तुम्हाला दाखवणार आहे देखावा, तो असा देखावा आहे की खूप छान अशी स्टोरी आहे याची. मी पहिल्यांदाच ऐकली आणि मला पण खूप छान वाटली. तर आता तुम्ही पण ती पहा आणि तुम्हाला पण कशी वाटते नक्की सांगा. आणि खूप प्रसिद्ध हे जे ठिकाण आहे जगन्नाथपुरीची rathyatra तर खूपच फेमस आहे.
चार धामांपैकी एक श्रेष्ठ धाम म्हणजेच जगन्नाथपुरी. जगन्नाथपुरी मंदिरातील मूर्ती निर्मितीची रहस्य कथा आम्ही देखाव्याच्या माध्यमातून सादर करीत आहोत. सादर करीत आहोत भव्य पौराणिक देखावा जगन्नाथपुरी मूर्ती रहस्य. जगन्नाथपुरी मूर्ती रहस्य. श्रीमद भगवद्गीतेनुसार गांधारीनं श्रीकृष्णांना शाप दिला होता की ज्याप्रमाणे कौरवांच्या वंशाचा नाश झाला त्याप्रमाणे यदुवंशाचा सुद्धा नाश होईल. या गांधारीनं दिलेल्या शापामुळं सगळे यदुवंशी आपापसात भांडून युद्ध करून नाश पावतात. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण एका पिंपळ वृक्षाखाली योग निद्रेमध्ये ध्यानमग्न बसले होते. तेव्हा तिकडून जरा नावाचा एक व्याध निघालेला होता. त्याला भगवंतांचं रक्तवर्ण नाजूक पाऊल म्हणजे हरिण वाटलं आणि हरिण समजून त्यानं बाण मारला. त्याला जेव्हा समजतं की ते साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत तेव्हा त्याला आपल्या कृत्याचा खूप पश्चाताप आणि दुःख होतं. तो म्हणतो, हे प्रभू, अजाणतेपणानं माझ्याकडून खूप मोठा अपराध घडला आहे. मला या अपराधाबद्दल मृत्यूदंड द्यावा. जरा, तू कुठलाही अपराध केलेला नाहीस. वास्तविक या प्रसंगाचे विधिलिखित नियतीद्वारे आधीच त्रेतायुगात लिहिलं गेलं होतं, जे आज तुझ्या हातून पूर्ण झालं आहे. पूर्वजन्मात तू वानरराज वाली होतास आणि मी ताड वृक्षाच्या मागं लपून तुझा वध केला होता, कारण तू अन्यायानं वागलास, धर्माचं उल्लंघन केलं होतंस. मी वृक्षाच्या मागं लपून तुला मारलं होतं, हे युद्धाच्या नियमानुसार नव्हतं. तू या अपराधातून मुक्त झाला आहेस. त्यानंतर तो जरा व्याध जखमी श्रीकृष्णांना तिथंच सोडून दुःखी मनानं तिथून निघून जातो. काही वेळानंतर भगवान श्रीकृष्ण मानव देहाचा त्याग करून परमानंद पूर्ण अशा स्वधामाला जातात. ही गोष्ट अर्जुनाला समजल्यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या देहाचा अंतिम संस्कार करतो.
या दाह संस्काराच्या अग्नीमध्ये नश्वर शरीर नाश पावतं, पण भगवान श्रीकृष्णांचं हृदय त्याच्यावर त्या अग्नीचा काहीही परिणाम होत नाही, ते नष्ट होत नाही. ते हृदय बघितल्यानंतर अर्जुनाला प्रश्न पडतो, या हृदयाचं काय करायचं? मग अर्जुनानं भगवान श्रीकृष्णांचं हृदय एका लाकडी ओंडक्यात ठेवलं आणि तो लाकडी ओंडका समुद्राच्या प्रवाहात सोडून दिला. त्या ओंडक्याबरोबर भगवान श्रीकृष्णांचं हृदय द्वारिकेपासून प्रवास करत विरुद्ध दिशेला म्हणजेच पुरीच्या समुद्रकिनारी पोहोचलं. त्या काळी मालवा प्रांतात इंद्रद्युम्न नावाचा राजा राज्य करत होता. अवंतीपूर ही त्याची राजधानी होती. राजा भगवान विष्णूंचा परमभक्त होता. भगवान विष्णूंच्या दर्शनाच्या इच्छेनं तो सदैव नामस्मरणात भक्तीत तल्लीन असायचा. एका रात्री श्रीहरी विष्णू राजाला स्वप्नात दर्शन देतात. म्हणतात,
हे राजन, तू पुरीच्या समुद्र तटावर जा. तुला तिथं एक लाकडी ओंडका तरंगताना दिसेल. तो ओंडका आणून तू भव्य मूर्ती निर्माण कर.
राजा इंद्रद्युम्न भगवान विष्णूंच्या आदेशानुसार पुरीच्या समुद्रकिनारी जातो. तिथं त्याला एक मोठा लाकडी ओंडका तरंगताना दिसतो. त्या ओंडक्याबरोबर त्याला एका कापडात गुंडाळलेलं हृदय सापडतं. राजा इंद्रद्युम्नाचे सेवक तो ओंडका उचलून राजधानीत घेऊन येतात. त्यानंतर महाराज इंद्रद्युम्न आपल्या राज्यातल्या सगळ्या कुशल कारागिरांना बोलावून भगवान श्रीकृष्णाची मूर्ती बनवण्याचा आदेश देतात. परंतु कुणीही कारागीर त्या लाकडापासून मूर्ती बनवू शकत नाही.
हे राजन, हे लाकूड इतकं मजबूत आहे की याच्यावर आमच्या कुठल्याही हातोडी आणि छिन्नीचा काहीही परिणाम होतच नाहीये. त्यामुळं महाराज महाराज आम्हाला क्षमा करावी.
जेव्हा अवंतीपूर राज्यातले सगळे कारागीर त्या लाकडापासून मूर्ती बनवण्यात अयशस्वी होतात, तेव्हा भगवान विष्णू पुन्हा राजा इंद्रद्युम्नाच्या स्वप्नात येऊन दर्शन देतात.
हे राजन, आपण देवतांचे शिल्पकार भगवान विश्वकर्मा यांची आराधना करा. तेच आपल्याला या कार्यात सहाय्य करतील.
भगवान विष्णूंच्या आज्ञेनं राजा इंद्रद्युम्न देवांचे शिल्पकार भगवान विश्वकर्मांची आराधना करायला लागतात. तेव्हा श्रीहरींची आज्ञा आणि राजा इंद्रद्युम्नाच्या भक्ती आराधनेमुळं भगवान विश्वकर्मा एका शिल्पकाराच्या रूपात राजमहालात जाऊन पोहोचतात.
हे राजन, मी असं ऐकलंय की तुम्हाला एक मूर्ती बनवून घ्यायची आहे.
होय होय शिल्पकारा, आपण बरोबर ऐकलं.
आपण ही मूर्ती बनवण्यासाठी सक्षम आहात?
हे राजन, मी त्या ओंडक्यापासून अवश्य मूर्ती तयार करेन, परंतु माझ्या काही अटी आहेत, त्या तुम्हाला मान्य कराव्या लागतील.
ठीक आहे. आपल्या काय अटी आहेत? कृपा करून आपण मला सांगावं.
हे राजन, भगवान विष्णू म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या मूर्ती मी एकवीस दिवसात एका खोलीत बंद राहून तयार करेन. पण त्या एकवीस दिवसांमध्ये जर कुणी माझ्या कार्यात कोणत्याही प्रकारची काही बाधा उत्पन्न केली तर त्या मूर्ती असतील तशा सोडून मी निघून जाईन.
हे शिल्पकारा, मला तुमच्या अटी मंजूर आहेत. आपण त्वरित आपल्या कार्याला प्रारंभ करावा.
त्यानंतर शिल्पकाराच्या रूपातले भगवान विश्वकर्मा राजा इंद्रद्युम्नाकडून आज्ञा घेऊन महालाचं दार बंद करून घेतात आणि मूर्ती बनवण्याचं कार्य सुरू करतात. त्या कक्षामधून हातोडी, छिन्नी अशा हत्यारांचे आवाज ऐकू यायला लागतात. अशा प्रकारे दिवस पुढे सरकत असतात. मूर्ती निर्माण कार्याच्या पंधराव्या दिवशी त्या राज्याचे महाराणी महाराणी गुंदीचा त्या खोलीजवळून जात असताना त्यांना त्या खोलीमधून काहीच आवाज ऐकू येत नाही. त्यामुळे अस्वस्थ होऊन राणी महाराज इंद्रद्युम्नांना सांगते,
हे नाथ, ज्या दालनात मूर्ती निर्मितीचं काम सुरू आहे तिथं आज काहीच आवाज येत नाहीयेत. मला खूप काळजी वाटतेय. तो कारागीर तहान भुकेमुळं मरण तर पावला नसेल ना? आपण दालन उघडून बघितलं पाहिजे. कुठं विनाकारणच आपल्याला हत्या करण्याच्या अपराधाचं पाप न लागो.
हो, पण महाराणी, त्या शिल्पकारानं आम्हाला हीच अट घातली होती की एकवीस दिवसांपूर्वी त्या दालनाची दारं उघडली जाऊ नयेत.
हे स्वामी, कुठं त्या बिचाऱ्या शिल्पकाराच्या बाबतीत काही अनिष्ट अघटित घडलेलं नसलं म्हणजे झालं.
राणी साहेब, तुम्ही खूप हट्ट करताय म्हणून मी हा दरवाजा उघडण्याची आज्ञा देतो. कोण आहे तिकडं? या दालनाचा दरवाजा त्वरित उघडण्यात यावा.
दरवाजा उघडल्याबरोबर शिल्पकार विश्वकर्मा ओंडक्याला बांधलेलं हृदय मूर्ती स्थापित करून अंतर्धान पावतात आणि तीन अर्धवट बनवलेल्या मूर्ती तिथंच सोडून जातात.
अरे अरे हे काय? या अशा अर्धवट मूर्त्या, अर्धे हात अर्धे पाय, हे सगळं तुझ्यामुळं झालंय, तुझ्यामुळं.
क्षमा करा स्वामी. स्वामी, याच कारणामुळं अशा अर्धवट स्वरूपातील मूर्त्या आपल्याला पाहाव्या लागतायत.
राजा इंद्रद्युम्नाला आपल्या कर्माचा खूप पश्चाताप आणि दुःख होतो.
पण या अर्धवट मूर्त्यांचं आपण आता करायचं काय?
इतक्यात आकाशवाणी होते, हे राजन, ज्या अर्धवट स्वरूपात तुम्ही या मूर्त्या पाहिल्यात त्याच स्वरूपात मी जगन्नाथाच्या विराट स्वरूपात इथंच वास्तव्य करेन. माझ्यासह माझा भाऊ बलराम आणि माझी बहीण सुभद्रा यांच्या मूर्त्यांचीही प्रतिष्ठापना इथेच कर. भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेप्रमाणे राजा इंद्रद्युम्न याने या तिन्ही मूर्तींची प्रतिष्ठापना केली. आजही जगन्नाथ मंदिराच्या गाभाऱ्यात भगवान जगन्नाथ, भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा यांच्या मूर्ती एकत्रपणे स्थापित केलेल्या आहेत. भक्तजन हो, विश्वातील असे एकमेव मंदिर आहे जिथे वर्षातून एकदा भगवान जगन्नाथ स्वतः गर्भगृहातून बाहेर येऊन आपल्या भक्तांना दर्शन देतात. तो दिवस म्हणजेच जगन्नाथपुरीची विश्वप्रसिद्ध जगन्नाथ रथयात्रा.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. आणि आता उद्या व्हिडिओचा ही जी सिरीज आपण चालू केली होती या पार्टचा उद्या सात असेल भाग, म्हणजेच तो शेवटचा भाग असेल. आज पार्ट सहा येतोय. तर व्हिडिओ कसे वाटले, काय वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. असाच तुमचा सपोर्ट कायम असू द्या. उद्या भेटूच नवीन पार्टसोबत, तोपर्यंत धन्यवाद.